नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यामध्ये मामा स्मार्ट नावाचं जे ॲप आहे ते कशा पद्धतीनं चालवायचं याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुगलमधूनच याची लिंक आपल्याला घ्यायची आहे आणि तिथून ओपन करून नंतर ते इन्स्टॉल करून घ्यावयाचं आहे. आपल्याला तशी नोटीससुद्धा येईल आणि त्यानुसार आपण ते घेऊ शकतो. तर चला पाहूया आज आपण त्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला लिंकमध्ये जायचं आणि कशा पद्धतीने साईनअप करायचं याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण गुगलला जाऊन काय करायचे, आपल्याला जी लिंक दिलेली आहे मामा स्मार्टची ती आपण पूर्णपणे भरावयाची आहे. म्हणजे एक पद्धतीनं आता इथे आपल्याला जर आपण वरच्या साईडला आलं तर लोगो, त्याच्यानंतर इथे आपण एक्झाम सर्च करणार आहोत. तुम्हाला ॲक्टिवेशन की तुम्हाला दिली जाईल आणि तुम्हाला लॉगिंग आणि साईनअप अशी दोन पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर अगोदर आपण साईनअप व्हायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला पूर्ण नाव लिहायचं आहे. जसं मी इथे उदाहरणार्थ माझं मी नाव टाकत आहे सीताराम, त्याच्यानंतर पुढे त्याचं आडनाव टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर मला ईमेल टाकायचा आहे, तर ईमेल मी टाकून घेतोय SITARAM. मी माझा टाकतोय तो तुम्ही टाकायचा आहे तुमचा. त्याच्यानंतर इथे तुम्ही तुमचा ईमेल टाकून घ्यायचा आहे. ईमेल टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा फोन नंबर विचारला आहे, तो फोन नंबर पण तुम्ही टाकून घ्यायचा आहे. इथे मी माझा फोन नंबर देत आहे तात्पुरता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे, तो तुमच्या पद्धतीचा पासवर्ड असेल. मी माझ्या पद्धतीनं मी माझा पासवर्ड काय करतोय, क्रिएट करतोय. पुन्हा कन्फर्म पासवर्डसुद्धा करून घ्यायचा आहे. कन्फर्म पासवर्डसुद्धा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पासवर्ड क्रिएट करून घेतल्यानंतर आपण आता हे इथे माझं मी लॉगिंग झालो आहे. आता इथे गेल्यानंतर आपल्याला खाली जर आपण आलो तर आपल्याला इथे विद्यार्थी आणि कोणकोणत्या परीक्षा आपण देऊ शकतो याबद्दलची माहिती इथे मी या ॲपमध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला लॉगिंग होणं गरजेचं आहे, त्यानंतर लॉगआउट तुम्ही होऊ शकता नंतर. पण इथे कोणकोणत्या परीक्षा आहेत तर CUET, त्याच्यानंतर defence, police, engineering entrance, teaching, law, art and commerce, त्याच्यानंतर Civil service, management, banking, government exam, SSC, medical, computer information technology, graduate engineering, professional जे काही कोर्सेस आहेत त्याबद्दलची, रेल्वे, त्याच्यानंतर रिसर्चच्यासुद्धा, फायनान्सच्यासुद्धा आहेत, इन्शुरन्स. आणि इथे आता पुढे आल्यानंतर आपल्याला दोन लेवल पाहायला मिळतात. एक आहे स्कूल लेवल ऑल इंडिया आणि त्याच्यानंतर स्कूल लेवल बोर्ड. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही विद्यार्थी आहात तर या दोनसाठी तुमचा उपयोग होणार आहे. आता समजा मी इथे आलो, इथे पुढे आणखीन दुसऱ्या काही परीक्षा आहेत, तुम्ही त्या पाहू शकता किंवा जे कोणी विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. म्हणजे बाहेरचे एज्युकेशन्स असतील किंवा प्रोफेशनल कोर्स असतील किंवा डिझाईन असेल, त्याच्यानंतर ITच्या काही पेपर्स असतील, ड्रायव्हिंग लायसन असेल आणि ऑदर अशा पद्धतीच्या एक्झाम टी सिरीज मी तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता मला महत्त्वाचं म्हणजे ऑल इंडिया जर आपण याच्यात गेलो तर आपल्याला इथे सगळ्या ऑल इंडियाच्या ज्या काही शाळा आहेत त्यांची यादी मिळते. त्या यादीमध्ये आपण कुठल्याही याला जाऊ शकतो. उदाहरणार्थ CBSE पॅटर्नमध्ये गेलो तर आपल्याला हे पूर्ण वर्ग पाहायला मिळतात. म्हणजे पहिलीपासून ते 12वीपर्यंतचे सगळे काही कॉमर्स, आर्ट्सचे इथे क्लासेस पाहायला मिळतील. समजा मी एक उदाहरणार्थ ओपन करतोय पाचवीचा वर्ग. इथे पाचवीचा वर्ग ओपन केला तर इथे मला व्हिडिओ कोर्सेससुद्धा पाहायला मिळतील पाचवीच्या दृष्टिकोनातून. हे CBSEसाठी आहे. त्याच्यानंतर मी जर समजा परत बोर्ड लेवलला गेलो तर बोर्ड लेवलला आपल्याला इथे अनेक राज्याचे बोर्ड पाहायला मिळतात. हे सर्व बोर्ड आहेत. इथे मी महाराष्ट्र बोर्डमध्ये जातोय. आपण महाराष्ट्र बोर्डामध्ये राहतो म्हणून या पद्धतीने. आता इथे तुम्ही परीक्षा पण देऊ शकता आणि इथे व्हिडिओ कोर्स पण आहेत. बाकी यांचे व्हिडिओ कोर्स यायचे राहिलेत, पण महाराष्ट्र बोर्ड मी 10वीसाठी एक व्हिडिओ कोर्स तुमच्यासाठी देत आहे. इथे एक व्हिडिओ कोर्स संस्कृतचा हा जो माझा आहे याला 599मध्ये तुम्ही रिचार्ज करून एकूण टोटल जवळपास 27 व्हिडिओ, आणखीन काही व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केले जातील. इथे सगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. म्हणजे परीक्षासुद्धा Hindi, English, science, math, social science, information technology आणि इतर काही टॉपिकसुद्धा याच्यात दिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ कोर्स खरेदी करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीनं सगळे व्हिडिओ खरेदी करू शकता. इथं सुरुवातीला 2 व्हिडिओ तुम्हाला फ्री दिलेले आहेत. त्याच्यानंतर बाकी व्हिडिओ तुम्ही घेतल्यानंतर, बाय केल्यानंतरच तुम्हाला इथे मिळतील. या बाय प्रोसिजरवर जर तुम्ही गेलात तर डायरेक्ट तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दिलं जातं आणि त्यानुसार तुम्ही ऑप्शननुसार आपण पेमेंट करू शकतो. आणि या पद्धतीनंच आपल्याला व्हिडिओ खरेदी करायचा आहे किंवा कोर्सेस खरेदी करायचे आहेत किंवा ज्या परीक्षा आपण देत आहोत त्या परीक्षेचा सुद्धा आपल्याला उपयोग करून घ्यावायचा आहे. तर या पद्धतीनं मी आता लॉग आउट होतो. तुमच्या लक्षात आलं असेल की या पद्धतीने साइन अप व्हायचं. इथे आता परत मी साइन अप झालो, आता लॉगिन करतोय. फक्त लॉगिनसाठी मी काय केलं होतं, फक्त माझा मोबाईल नंबर वापरला आहे. मी मोबाईल नंबर वापरूनसुद्धा काय करू शकतो, लॉगिंग होऊ शकतो. मी आता लॉगआउट झालो होतो अगोदर, परत पुन्हा एकदा काय करतो, मी तुमच्यासमोर लॉगिंग होऊन दाखवतो. म्हणजे परत एकदा आता लॉगिंग होतोय, परत मी माझ्या मूळ ठिकाणी आलो आहे. लक्षात आलं? या पद्धतीनं आपण सर्व काही माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. अगोदर तुम्ही मोबाईलवर ओपन करा, त्याच्यानंतर ॲप ओपन होईल, ॲप आपोआपच इन्स्टॉल केलं जाईल आणि त्यानुसार नंतर तुम्ही त्याच्यामध्ये लॉगिंग होऊ शकता. या पद्धतीनं तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता.